महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मंठा येथे अशोक सम्राट वाचनालय येथे 18 तास अभ्यासिकांचे आयोजन करण्यात आले होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध आणि सम्राट अशोक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विलास सिरसाट तर उद्घाटक BK Kharat आणि प्रमुख पाहुणे आसाराम साबळे, कैलास लांडगे हे होते. तर या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग घेतला होता.
व सर्वच परिवर्तनवादी व समतावादी भिक्खू संघ, संत यांना विनम्र अभिवादन. आज आपण चक्रवर्ती सम्राट अशोक व विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने 18 तास अभ्यासिकेचे आयोजन केले आहे. त्याचं कारण असं की आपले बाबासाहेब त्यांच्या संघर्षमय जीवनामध्ये असताना 18-18 तास अभ्यास करत असे. त्याच प्रेरणेने आज आपण 18 तास अभ्यासिका हा उपक्रम राबवत आहोत. बाबासाहेब नेहमी म्हणायचे की शिक्षण हे